नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वांग्याच्या भरीतची रेसिपी आणि जरा वेगळ्या पद्धतीचं मी आज हे वांग्याचं भरीत तयार केलेलं आहे. तुम्ही ह्याला वांग्याची भाजीसुद्धा म्हणू शकता आणि त्यासोबतच बाजरीच्या पिठाच्या छान गरम गरम भाकरी. तर थंडी आहे तर त्यामुळे मी आज वांग्याच्या भरीतसोबत बाजरीच्या पिठाच्या भाकरी तयार केलेल्या आहेत. नाहीतर तुम्ही ज्वारीच्या पिठाच्यासुद्धा भाकरी करू शकता, नाचणीच्यासुद्धा भाकरी करू शकता, पण थंडी असल्यामुळे मी बाजरीच्या पिठाच्या भाकरी तयार केलेल्या आहेत. तर हे जे वांग्याचं भरीत आहे ते कसं करायचं हे बघूयात आता आपण. तर इथे मी छोट्या आकाराचे वांगे घेतलेले आहेत. तर हे एक पाव वांगे इथे मी घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचे समोरचे जे देठ असते ते काढून घेतले आणि अशा त्याच्या मधून चीर देऊन मी दोन फोडी करून घेतलेल्या आहेत. सोबतच मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटोसुद्धा असे मधून चिरून घ्यायचे, त्याच्या दोन फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी मधून चिरून घेत आहे. म्हणजे मी जेव्हा फ्राय करेल तर तेव्हा त्या फुटणार नाहीत आणि उडणार नाहीत त्यामधल्या बिया. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर समोरच्या साईडनी चाकूने मी थोडं कट करून घेत आहे, म्हणजे हे लसूण जे आहे ते सोलताना त्रास नाही होणार आणि त्याचं जे साल आहे ते अगदी इझिली बाहेर निघून जाईल. तर सर्व चिरून झाल्यानंतर मी इथे एका पॅनमध्ये थोडं तेल घातलं आहे. जवळजवळ अर्धा चम्मच मी इथे तेल घेतलेलं आहे. तर तेल जे आहे ते छान सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचं पॅनला आणि गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता ह्या ज्या वांग्याच्या फोडी, टोमॅटो, मिरच्या आणि लसूण जे घेतलेलं होतं तर ते मी सर्व इथे अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. तर हे जे सर्व साहित्य आहे ना तर ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो ठेवायची आहे, कारण मंद आचेवर हे जे वांगे टोमॅटो आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत, एकदम सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहेत. आणि अशा पद्धतीने उलटून पलटून दोन्ही बाजूंनी छान असे हे शेकून घ्यायचे आहेत, कारण शिजले पाहिजेत आणि एकदम सॉफ्ट असे झाले पाहिजे. आणि पाणी ह्यामध्ये अजिबात वापरणार नाही आहे. जर तुम्ही पाणी टाकलं तर ही भाजी आहे किंवा हे जे वांग्याचं भरीत आहे ते पानचट लागते, तर त्यामुळे ह्यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहे. अगदी वाफेवरच हे सर्व साहित्य जे आहे ते शिजवून घेणार आहे. तर मी असे 3 ते 4 वेळा अलटून पलटून घेतलेलं आहे आणि सॉफ्ट असं छान शिजवून घेतलं आहे.
त्यानंतर आता मी काढून घेत आहे एका प्लेटमध्ये आणि आता हे जे काढून घेतल्यानंतर थंड होऊ द्यायसाठी ठेवून देणार आहे बाजूला. तर 15 ते 20 मिनिटांमध्ये हे छान थंड होऊन जाईल. तर सर्व साहित्य मी काढून घेतलं आहे एका प्लेटमध्ये आणि बाजूला ठेवून थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत इकडे मी वांग्याच्या भरीतसोबत खाण्यासाठी भाकरीचं पीठ जे आहे ते भिजवून घेत आहे. तर इथे मी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. तर 1 ते 1.5 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला किती प्रमाणात भाकरी हव्या आहेत त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. त्यामध्ये मी चवीला थोडं मीठ घातलेलं आहे. अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि हिरव्या पातीचा कांदा घातला आहे चिरून घेतलेला आणि कोथिंबीरसुद्धा घातली आहे. तर ह्यामुळे भाकरी दिसायला छान दिसतात आणि चवीलासुद्धा छान वाटतात. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता हे जे पीठ आहे ते मी गरम पाण्याने भिजवून घेत आहे. गरम पाण्याने पीठ जर भिजवून घेतलं तर भाकरी छान होतात तयार. आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून मी हे जे पीठ आहे ते भिजवून घेत आहे. एकदम सॉफ्ट असं हे पीठ भिजवायचं आहे, मऊ असं. तर मस्त असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पीठ भिजवून झाल्यानंतर 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकून हे पीठ मुरण्यासाठी. तोपर्यंत इकडे हे जे वांगे टोमॅटो होते तर ते पण थंड झालेले आहेत. तर आता इथे मी ह्या टोमॅटोचे जी साल आहे ती काढून घेत आहे. तर वाफवून घेतले असल्यामुळे अगदी सहजरित्या ह्या टोमॅटोची साल जी आहे ती निघत आहे. आणि लसूण जे आहे तर ते सुद्धा मी सोलून घेत आहे. तर मस्त असं भाजल्या गेलेलं आहे. तर सर्व लसणाची साल काढून घेतली, टोमॅटोंची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि वांगे जे होते ते अगदी कोवळे होते, तर त्यामुळे मी वांग्याची साल वगैरे काही काढून घेतली नाही आहे. आणि सर्व साहित्य जे आहे ते स्मॅशरने अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं आहे, कारण मला इथे वांग्याचं भरीतच तयार करायचं आहे. तर त्यामुळे मी सर्व जे साहित्य आहे ते स्मॅश करून घेत आहे. वांग्याची भाजी आपण नेहमीच करीत असतो, पण अशा जरा वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी जर केली तर खायला पण छान वाटते आणि बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत ही भाजी जी आहे ती खरंच खूप छान वाटते खायला.
तर आता मी पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घातलं आणि जिरं मोहरी तडतडल्यानंतर आता त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा घातला आहे आणि 10-12 कढीपत्त्याची पाने घातली आणि कांदा जो आहे तो थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. पाव टीस्पून मी इथे हिंगसुद्धा घातलेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडे मसाले घालत आहे. तर तिखट घातलेले आहे 1 चम्मच, हळद पाव चम्मच आणि अर्धा चम्मच धणेजिरे पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर सर्व मसाले घातल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते परतून घ्यायचे आहेत. हे मसाले जे आहेत ते परतून घेतले. त्यामध्ये आता हे स्मॅश केलेले वांगे, टोमॅटो, मिरच्या आणि लसणाच्या ज्या पाकळ्या होत्या तर त्या घालून घेतलेल्या आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी शिजायला आपल्याला फारसा वेळ लागणार नाही आहे, कारण ऑलरेडी मी हे सर्व साहित्य जे आहे ते वाफवून घेतलेलं होतं. तर अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी जी आहे ती तयार होते. तर मी झाकण ठेवून अगदी मंद आचेवर ही भाजी जी आहे ती छान परतून घेत आहे. आणि अशा प्रकारचं मी वांग्याचं भरीत पहिल्यांदाच केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं आणि भाजी खरंच खूप टेस्टी झालेली होती. आता ही भाजी शिजल्यानंतर त्यावर मी हिरव्या पातीचा कांदा घालून घेतला आणि कोथिंबीर घालून घेतली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर आजचं आपलं हे वांग्याचं भरीत जे आहे ते तयार झालेलं आहे. आता इकडे मी ह्या भाकरी करून घेत आहे. तर 10 मिनिटांमध्ये हे पीठ जे आहे ते छानपैकी मुरलेलं होतं आणि आता नेहमीप्रमाणे ह्याच्या भाकरी करून घेत आहे. तर वांग्याच्या भरीतसोबत कुठल्याही प्रकारच्या भाकरी छानच वाटतात हे तुम्हाला माहीतच आहे. आणि थंडी आहे, हिवाळा आहे, त्यामुळे मी इथे बाजरीच्या भाकरी करत आहे. नाहीतर तुम्ही इतर वेळेस ह्यासोबत ज्वारीच्या पिठाच्या भाकरी करू शकता किंवा नाचणीच्या पिठाच्यासुद्धा भाकरी करू शकता. नाहीतर मग आपण मल्टीग्रेन पीठ जे असते तर त्याच्यासुद्धा आपण ह्या वांग्याच्या भरीतसोबत भाकरी करू शकतो. आणि हो, तुम्हाला माझ्या रेसिपीज ज्या आहेत त्या कशा वाटतात तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवत जा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक करत जा, आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करत जा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुमचा सपोर्ट जो आहे तो खूप माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तर भाकरी शेकून झाल्यानंतर इथे मी जाळीवर ठेवून घेतलेली आहे, म्हणजे भाकरीची जी वाफ आहे ती निघून जाते.
आणि मी जेव्हा पण भाकरी करते ना तर त्या अशा लाटूनच करत असते, एकदम छोट्या छोट्या आणि एकदम पातळ अशा ह्या भाकरी होतात आणि चवीला पण छान लागतात. तर माझ्या भाकरीसुद्धा तयार झालेल्या आहेत. तर इकडे आता आपण ताट वाढून घेऊयात. तर छान असं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि ह्या बाजरीच्या पिठाच्या भाकरी, त्यावर तूप घातलेलं आहे. सोबतच इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा पण दिलेला आहे आणि सॅलेड आहे भरपूर. तर आजची माझी recipe vangyache bharit आणि बाजरीच्या पिठाच्या भाकरी कशा वाटलेल्या आहेत तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.